बंधूंनो, आपल्या कपाशी पिकामध्ये आतापर्यंत ठरली सर्वात मोठी समस्या ते म्हणजे बोंडअळी. आणि बोंडअळी जर आपल्या कपाशी पिकामध्ये शिरकाव झाला पाहिजे नाही, यासाठी ज्यावेळेस आपल्या कपाशी पिकाला पाते फुलं लागायला सुरू होते त्यावेळेसपासून प्रत्येक फवारणीमध्ये आपल्याला अळीनाशक घेणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. कारण आपण किती महागेचं टॉनिक वापरलं, किती महागेचं बुरशीनाशक वापरले किंवा किती विद्राव्य खते वापरले तर यांना बोंडअळी नियंत्रण होत नाही. बोंडअळी नियंत्रणासाठी आपल्याला एकतर आपण निंबोळी अर्काचा वापर करा किंवा प्रत्येक फवारणीमध्ये आपलं अळीनाशक घेणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. एक वेळ आपण टॉनिक वापरलं नाही चालते, बुरशीनाशक वापरलं नाही चालते, विद्राव्य खत वापरलं नाही चालते, परंतु प्रत्येक फवारणीमध्ये ज्यावेळेस आपल्या कपाशी पिकाला पाते फुलं लागतात त्यावेळेसपासून प्रत्येक शेवटच्या फवारणीपर्यंत आपल्याला अळीनाशक घेणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आणि हे अळीनाशक स्टेप बाय स्टेप आपल्याला घेणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. याबाबत सविस्तर माहिती मी नेहमी शेतकऱ्यांना आपल्या Sheti Mitra Roshan या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो. म्हणजे आपल्या शेतकऱ्यांच्या पीक चांगलं राहिलं पाहिजे आणि शेतकऱ्यांना एक चांगला नफा आपल्या पिकातून उरला पाहिजे, हाच त्या ठिकाणी आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. अशाच माहितीसाठी इंस्टाग्रामला फॉलो करा. धन्यवाद. जय जवान.